ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
माझ्यावर बोलला ठीक आहे, रोहित पवारांवर बोलला तरी देखील ठीक आहे, पवार साहेबांच्यावर बोलला तेही समजून घेऊ, कारण पवार साहेबांच्यावर टीका केल्याशिवाय तुमची हेडलाईन होणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रात कोणीही आला तर तो पवारांच्यावर बोलल्याशिवाय राहत नाही. मात्र आता याद राखा, माझ्या आईवर बोलला तर ऐसा करारा जवाब मिलेगा ना, असा दमच सुप्रियाताईंनी अजित पवार यांना भरला. यावेळी बोलताना पुढे सुप्रियाताई म्हणाल्या की या मनगटात ज्या बांगड्या आहेत ना त्या शारदाबाई पवारांच्या आहेत आणि त्याच शारदाबाई पवारांची मी नात आहे. लक्षात ठेवा, समय में बहुत ताकद होती है, असे सांगून अजित पवारांना एक सुप्रियाताईंनी इशाराच दिला आहे. पुढे बोलताना त्या काय म्हणतात ते त्यांच्याच शब्दात पाहूया.
की कसं काय तुम्ही अशा दिसता, असं काय वाटतच नाही तुमच्याकडे बघून टेन्शन आहे. मला दिल्लीमध्ये एखादी कोणीतरी एक गोष्ट सांगितली, ती माझ्या ध्यानात ठेवली मी. चिंता और चिता में एक ही बिंदू का अंतर है. चिता आणि चिंतामध्ये एकच बिंदूचं अंतर आहे. त्याच्यामुळे फार चिंता करायची नाही, फक्त म्हणायचं रामकृष्ण हरी. त्याच्यामुळे जवळून जेवढे माझ्यावर वार होतात सगळे प्रश्न विचारतात, हे ते बोलले, ते बोलले, ते बोलले. म्हटलं त्यांनी मला प्रश्न विचारला. किंवा आमच्या घरातल्या गोष्टी आज तर रोज टी व्हीवर ऐकायला जातात, ज्या झाल्या नाही झाल्या काय आता मी त्याच्यात पडणार नाही, कारण का मी तुम्हाला सांगते या सगळ्याची उत्तरं माझ्याकडे आहेत, पण मी देणार नाही. ही माझी संस्कृती नाही आणि गप्प बसायला जास्त ताकद लागते. सहन करते, पण ते सहन करायचं इतका पण उद्रेक करू नका की एक दिवस काही होऊ शकतं. त्यामुळे आज सहन करते, बरंच करते आणि अनेक महिने करते, दहा महिने झाले सहन करते. जो उठतोय तो काहीही बोलतोय. एक वेळ रोहितबद्दल बोलला ठीक आहे, माझ्याबद्दल बोलला, आम्ही दोघंही वयाने आणि तुमच्या सगळ्यांपेक्षा कर्तृत्वाने लहान आहोत, तो अधिकार आहे. आमच्या वडिलांबद्दल रोज बोलता, ठीक आहे, तो पण तुम्हाला अधिकार आहे, कारण शरद पवारांवर बोलल्याशिवाय हेडलाईन होत नाही. तेव्हा जो भारतात महाराष्ट्रातून पण बाहेरून येतो तो शरद पवारांवर बोलतो, लगेच बातमी होते. ठीक आहे, जाऊ दे हो, आंब्याच्याच झाडाला दगडं मारतात ना, बाबळीला बाबळीला कोण मारतं का? आंब्याचं झाड आहे, दगडं मारणारच, इतना तो हक बनता है. ठीक आहे, तेवढं तर सहन करायला आपल्याला आलं पाहिजे. पण जेव्हा त्यांनी माझ्या आईवर आणि रोहितच्या आईवर बोलले ना, वो नाही चलेगा. त्यामुळे आत्तापर्यंत बोललाय, पहिल्यांदा ऐकून घेऊ, दुसऱ्यांदा पण ऐकून घेऊ, तिसऱ्यांदा. आता एक माझ्या आईवर झाले, दुसरं रोहितच्या आईवर झाले, हे दोन ऐकून घेईन. तिसऱ्या वेळा परत असं काही झालं ना, ऐसा करारा जवाब मिलेगा ना.
पण अजून एक चान्स आहे. ही धमकी नाही आहे, ही प्रेमानेच सांगते. त्याच्यामुळे आम्ही बोलत नाही याचा अर्थ आमच्यामध्ये ताकद नाही असा गैरसमज तर कोणीच करू घे नाही. आणि ज्या मनगटाबद्दल ओळखणार ना, या ज्या बांगड्या आहेत ना माझ्या हातात, या शारदाबाई पवाराच्या बांगड्या आहेत आणि मी शारदाबाई पवाराची नात आहे. त्याच्यामुळे दुःख दुःख लोक म्हणतात, मला टी व्हीवाले विचारतात, तुम्हाला दुःख होतं का वात? म्हणलं नाही होत, कारण का समय में बहुत बडी ताकद है. वाईट वाटतं सुरुवातीला, नंतर जेव्हा वेळ जाते ना तेव्हा दुःख वाटत नाही, कारण का मला माहिती आहे की मी राजकारणात कशासाठी आले. मी कुणाची उणी दुणी काढायला नाही राजकारणात आले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.